मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज आत्ता आपण चौराई माता प्रतिष्ठान या ठिकाणी आहोत. या ठिकाणी साधारण 7 दिवसापासून देवी बसलेली आहे. विविध रोज कार्यक्रम होत असतात. मंडळाचे जे पदाधिकारी आहेत किंवा महिला मंडळ यांचं चांगलं सहकार्य आहे. कॉलनीतील अनेक महिला वर्ग सकाळ संध्याकाळ या ठिकाणी आरतीसाठी असतात. तर नक्की मंडळाबद्दल आणि जो उत्सव आहे त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
नवरात्र उत्सव हा खरं तर नारी शक्तीचा उत्सव आहे. याच्यामध्ये नारीची शक्ती दाखवणं आणि तिच्या सगळ्याच गुणांचा इथं प्रसार केला जातो. आपल्या मंडळात पण याच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. दर दर ज्या दोन आरत्या आहेत, सकाळची आणि संध्याकाळची, या आरत्यांचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. त्याचं टाईम टेबल केलेलं आहे आणि माणसांची संख्या किती असेल आणि किती प्रसाद लागेल याचंसुद्धा नियोजन करून आपण प्रत्येक बिल्डिंगला व्यवस्थितपणे हे 11 दिवस वाटून दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे आपण आरती वगैरे साजरी करतो. याच्यातनं एकच गोष्ट मला चांगली जाणवली की आपण आपल्या रोजच्या दैनंदिन कार्यक्रमात इतके व्यस्त असतो इतर वर्षभर, आपल्याला आपल्या शेजारी कोण राहते किंवा साईडच्या बिल्डिंगमध्ये कोण राहते हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. पण अशा उत्सवाच्या निमित्ताने आपली एकमेकांची ओळख होते, एकमेकांची माहिती होते की कोण कुठे राहतं आहे, काय आहे. यासाठी असे उत्सव करणं फार गरजेचं आहे आणि आमचं मंडळ या संदर्भात अतिशय चांगलं काम करत आहे. त्यामुळं हा खरंच उत्सव जाणवतो आणि आपला घरचा नाही तर आपल्या मंडळाचा, आपल्या एरियाचा, मस्करनीस 2, टकले कॉलनी असे एकत्र आपण हे उत्सव छान करत आहोत. त्यामुळे खरंच मंडळाचं आणि सदस्यांचं सगळ्यांचंच कौतुक करण्यासारखं आहे.
ओके.
धन्यवाद.
खेळणारे शेवटचे चार स्पर्धा कोणी इच्छुक असेल त्यांनी खेळायचं आहे. फायनल स्पर्धा आपण उद्या घेणार आहे याच्यामध्ये. उद्या.
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहाची पूर्वी पूर्वी प्रेमी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, देव जय देव. रत्नखचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरी चरणी घातला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकटी पावावे देवाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटकारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडतो आता संकट निवारी. जय देवी जय दाना तुझ नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही. काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे, पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तैन झाला पदपंकजेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. अश्विन शुद्ध पक्षी अंबा ब्रह्मा विष्णू रुद्र ऐसे पूजन करती. उदो बोला उदो उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे हो. कंठीची पदके कासे पितांबर बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती महिमा वर्णू माते मनमोहिनी हो. भक्ताच्या माऊली
ओम श्री तुळजाभवानी माता धूपं दीपं दर्शयामि. ओम गं गणपतये नमः. धूपं दीपं दर्शयामि. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. मा चौराई माते की जय, मा अंबे मात की जय, मा दुर्गा माते की जय, मा तुळजाभवानी माते की जय. आई राजा उदो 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 उदो.
अरे बेंच लग गए.